नमस्कार मित्रांनो, मी पूर्वा Purva Home Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी निमित्त खास गोड आणि पौष्टिक अशी गहू लापशी रेसिपी. ही पारंपरिक गोडाची डिश आहे, अतिशय चविष्ट आणि सणासुदीला खास बनवली जाते. चला तर मग लगेच सुरुवात करू. तर इथे साहित्यामध्ये एक वाटी बारीक लापशी घेतली आहे. सेम एक वाटी आपण बारीक चिरून गूळ घेतला आहे आणि सुकामेवा आपल्या आवडीनुसार, तसेच तीन टेबलस्पून साजूक तूप, एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा वेलची पावडर आणि जायफळ. गूळ घेतल्यामुळे मी इथे थोडं जायफळ वापरलं आहे. तर सर्वात आधी इथे गॅस ऑन करूया आणि जाड बुडाचं भांडं आपण इथे पॅन मी इथे घेतलं आहे. त्यामध्ये तीन टेबलस्पून साजूक तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी बारीक रव्याची लापशी घेतली आहे. ही आपल्याला पाच ते सहा मिनटं व्यवस्थित तुपामध्ये एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर रवा सुवास येईपर्यंत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामुळे लापशी ना अगदी मऊ आणि चविष्ट होते. भाजून घेतलेल्या लापशीचा कलर बदलला आहे, सोनेरी तपकिरी रंगाची झाली आहे. तसेच मी बाजूला पाणी गरम करत ठेवलं होतं. एक वाटी लापशीसाठी मी तीन वाटी पाणी गरम करत ठेवलं होतं. आता हे प्रमाण परफेक्ट आहे. गरम पाणी आपण लापशीमध्ये ओतून मिक्स करून आपण त्यामध्ये झाकण लावून आपण आठ ते नऊ मिनिटासाठी आपण लापशी वाफेवर शिजवून घेणार आहे. गॅस एकदम स्लो मीडियम ठेवून आपण गॅसवर ती शिजवून घेणार आहे. तसेच इथे दुसऱ्या बाजूला मी इथे गॅस ऑन करून एक चमचा साजूक तूपमध्ये आपण जे सुकामेवा ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले होते ते एक दोन मिनटं चांगले फ्राय करून घेतल्यानंतर गॅस बंद केली आहे. तसेच इथे आपण मध्यम आचेवर लापशी शिजत ठेवली होती. झाकण काढून तुम्ही पाहू शकता आठ ते नऊ मिनिटांनंतर आपली लापशी व्यवस्थित वाफवून शिजवून झाली आहे. तशी सुटसुटीत अशी तयार झाली आहे. एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे आणि तो गूळ आपण या वाफळलेल्या लापशीमध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया आणि संपूर्ण एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर विरघळण्यासाठी आपण याला पाच ते सात मिनटं झाकण लावून आपण तो गूळ व्यवस्थित विरघळून घेऊया. त्यासाठी मी इथे झाकण लावून पाच ते सात मिनटं वाफवून घेतला आहे. वाफवून झाल्यानंतर झाकण काढून तुम्ही पाहू शकता गूळ आपला व्यवस्थित विरघळला आहे. आता परत एकदा एक ते दोन मिनटं व्यवस्थित संपूर्ण एकदम मिक्स करून तुम्ही पाहू शकता गूळ आपला व्यवस्थित विरघळला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पूड, सो थोडासा जायफळ खिसून टाकला आहे. तसंच जे इथे फ्राय करून घेतलेले सुकामेवा ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये संपूर्ण एकत्रित मिक्स करून घेऊया.
तर अशी एकदम दाणेदार आणि सुटसुटीत अशी लापशी आपली इथे चांगली तयार आहे. अगदी साजूक तुपात बनवलेली आणि सणासुदीला, तसंच मी आज एका आषाढी एकादशी निमित्ताने आज गोडाचा पदार्थ म्हणून आज लापसी केली आहे. तर तुम्ही आज काय गोडाचा पदार्थामध्ये केलात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही काय बनवलात हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.